अलेक्झांडर म्हणजेच सिकंदर याने भारतावरील केलेल्या आक्रमणाबद्दल आज माहिती घेऊ. इसवी सन पूर्व चौथ्या शतकात ग्रीक आणि इराण्यांमध्ये जगज्जेतेपणासाठी चुरस लागली होती. मॅसेडोनियाचा सेनापती अलेक्झांडरने इराणी साम्राज्याला सुरुंग लावला आणि ग्रीकांचा विजय झाला. अलेक्झांडरने केवळ आशिया मायनॉर म्हणजेच अनेतोलिया आणि इराकवरच कब्जा मिळवला असे नाही, तर इराणही जिंकून घेतले. इराणहून तो भारतावर चाल करून आला. अर्थातच भारतातील अमर्यादित वैभवाची त्याला हाव सुटली होती. इतिहासाचा जनक अशी ज्याची ओळख सांगितली जाते त्या हेरोडोटस आणि इतर ग्रीक इतिहासकारांनी भारत म्हणजे प्रचंड आणि अप्रतिम देश अशी स्तुती करून ठेवली होती. म्हणूनच अलेक्झांडरने भारतात घुसखोरी केली. अलेक्झांडरला भौगोलिक माहिती मिळवण्याची आणि निसर्गाच्या विकासाच्या इतिहासाविषयी तीव्र उत्सुकता वाटत असे. त्याला कळलेल्या माहितीनुसार भारताच्या पूर्वेकडेपर्यंत कॅस्पियन समुद्र पसरलेला होता. त्याच्या आधीच्या जेत्यांच्या मिथक कथांनी त्याच्या महत्त्वाकांक्षेला खतपाणी घातले होते. त्यांच्यापेक्षाही वरचढ कामगिरी करून त्याला सर्वोत्कृष्ट म्हणवून घ्यायचे होते. वायव्य भारतातील राजकीय वातावरण त्याच्या महत्त्वाकांक्षेला पूरक होते. तेथील प्रदेशात अनेक लहान लहान संस्थानिकांची वतने होते. लोकतंत्रवादी आदिवासी जमातींनी व्यापलेले विभाग होते. त्याच्या ताब्यातील प्रदेशांशी त्याचे जिव्हाळ्याचे नाते होते. त्या राजाबद्दल, पुढाऱ्यांबद्दल त्यांना अतोनात निष्ठा असे. अलेक्झांडरला एकापाठोपाठ एक ही सगळी संस्थाने जिंकून घेणे सोपे गेले. या संस्थानिकांपैकी तक्षशिलेचा राजा अंभी आणि झेलम आणि चिनाबच्या दरम्यान राज्य असलेल्या पोरस हे दोन राजे ख्यातकीर्त होते. या दोघांनी हातमिळवणी केली असती तर अलेक्झांडरला परतवून लावता आले असते. पण त्यांनी एकजूट केलीच नाही आणि भारतात घुसण्यासाठी खैबर खिंड मुक्तद्वार झाले. इराण जिंकून घेतल्यावर अलेक्झांडर काबूलला गेला आणि तिथून इसवी सन पूर्व 326 मध्ये खैबर खिंडीतून तो मजल दरमजल करीत भारतात आला. सिंधू खोऱ्यात पोहोचायला 5 महिन्यांचा कालावधी लागला. तक्षशिलेचा राजा अंभी काहीही प्रतिकार न करता ह्या घुसखोरीला शरण गेला आणि त्याच्या सैन्यात दाखल झाला. अलेक्झांडरच्या रित्या होणाऱ्या खजिन्यात नजराणे देऊन भर घालीत राहिला. झेलम नदीजवळ पोहोचल्यावर अलेक्झांडरला पहिल्यांदाच पोरसच्या तीव्र प्रतिकाराला तोंड द्यावे लागले. अलेक्झांडरने पोरसला पराभूत केले तरी त्याच्या शौर्याने आणि धैर्याने तो प्रभावित झाला आणि त्याने पोरसचे जिंकलेले राज्य त्याला परत देऊन टाकले आणि मित्रत्वाचे संबंध प्रस्थापित केले. मग त्याने जवळजवळ बियास नदीपर्यंत मजल मारली. त्याला अजूनही पूर्वेकडे जायचे होते, परंतु त्याच्या थकल्या भागल्या सैन्याने नकार दिला. ग्रीक सैनिकांना युद्धाचा उबग आला होता आणि ते रोगराईमुळे त्रासले होते. भारतातील उष्ण हवामान आणि 10 वर्षे सातत्याने केलेला युद्धाचा पाठपुरावा ह्यामुळे त्यांना आता घराची ओढ लागली होती. सिंधूवरील लढायांमुळे त्यांना भारतीयांच्या युद्धकौशल्याची कल्पना आली होती आणि त्यामुळेच त्यांनी पुढील युद्धाला नकार दिला.
ग्रीक इतिहासकार एरियन म्हणतो, त्या भागातील इतर देशांपेक्षा भारतीयांचे युद्धातील कौशल्य फारच वरच्या श्रेणीचे होते. विशेषतः ग्रीक सैनिकांना गंगेच्या आसपासच्या सैन्याची भयंकर भीती घालण्यात आली होती. अर्थातच हे सैन्य मगध साम्राज्याच्या नंद सम्राटाचे होते. त्यामुळेच अलेक्झांडरने कितीही वेळा आवाहन केले तरी त्याचे सैन्य नकारावर अडून बसले होते. त्यामुळे त्याला माघारी जाणे भाग पडले. परतीच्या वाटेवर भारताच्या सीमेपर्यंत पोहोचताना त्याने वाटेतील कितीतरी लहान लहान संस्थाने ताब्यात घेतली. अलेक्झांडर भारतात 19 महिने म्हणजेच इसवी सन पूर्व 326 ते 325 राहिला. त्या संपूर्ण काळात तो सातत्याने लढायाच करत होता. त्यामुळे त्याला त्याच्या जिंकलेल्या राज्यांची नियोजनपूर्वक व्यवस्था करणे शक्य झाले नाही. तरीही त्याने त्यातून मार्ग काढला. बहुतेक सगळी संस्थाने त्याने मूळ संस्थानिकांच्या स्वाधीन केली, पण मालकी अलेक्झांडरचीच होती. त्याचे आधिपत्य असलेल्या प्रदेशाचे तीन भागात विभाजन केले गेले आणि त्यावर तीन ग्रीक राज्यपालांच्या नेमणुका केल्या गेल्या. त्याच्या सत्तेला बळकटी आणण्यासाठी ह्या प्रदेशांमध्ये त्याने काही नगरेही वसवली. अलेक्झांडरची भारतात घुसखोरी हा प्राचीन युरोपचा प्राचीन दक्षिण भारताशी निकटचा संबंध प्रस्थापित होण्याचा पहिला प्रसंग होता. अलेक्झांडरची ही भारतवारी म्हणजे विजयवारी होती. त्याने त्याच्या साम्राज्यात टाकलेली भारतीय प्रांताची भर इराणने जिंकून घेतलेल्या भारतीय प्रदेशापेक्षा कितीतरी मोठी होती. पण ग्रीकांनी जिंकलेला हा भारतीय प्रदेश त्यांना लवकरच गमवावा लागला, कारण मौर्य सम्राटांनी तो जिंकून घेतला. ह्या घुसखोरीचा भारतावर झालेला सर्वात मोठा परिणाम म्हणजे भारत आणि ग्रीसमध्ये विविध क्षेत्रांमध्ये थेट संबंध प्रस्थापित झाला. अलेक्झांडरच्या ह्या मोहिमेमुळे भारतात येण्याचे खुश्कीचे आणि सागरी असे चार वेगवेगळे मार्ग तयार झाले. त्यामुळे ग्रीक व्यापारी आणि कारागिरांना भारतात येण्याचा मार्ग मोकळा झाला आणि व्यापाराच्या अस्तित्वात असलेल्या सोयीसुविधांमध्ये वाढ झाली. अलेक्झांडर भारतात येण्यापूर्वीच वायव्य भारतात थोड्या प्रमाणात ग्रीकांच्या वसाहती असल्याचे लक्षात आले तरी त्याच्या घुसखोरीनंतर ह्या वसाहतींमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली. त्यापैकी सर्वात मोठ्या वसाहती म्हणजे काबूल भागातील अलेक्झांड्रिया, झेलम नदीवरचे ब्युसाफला आणि सिंधमधील अलेक्झांड्रिया हे शहर. मौर्यांनी गमावलेला सगळा प्रदेश पुन्हा जिंकून घेतला असला तरी चंद्रगुप्त मौर्य आणि सम्राट अशोक या दोघांच्याही आधिपत्याखाली ग्रीकांच्या वसाहती तशाच तग धरून राहिल्या. अलेक्झांडरने सिंधू नदीच्या मुखाशी जो रहस्यमय समुद्र पहिल्यांदा बघितला होता त्याच्या भौगोलिक माहितीविषयी त्याला प्रचंड कुतूहल वाटत होते. म्हणूनच त्याने त्याच्या मित्राला एक सैन्याची तुकडी देऊन त्या समुद्रकिनाऱ्यालगतच्या प्रदेशाची आणि सिंधू नदीच्या मुखापासून युफ्रेटीसपर्यंतच्या बंदराची माहिती काढण्यासाठी पाठवले.
ह्या अलेक्झांडरच्या या मोहिमेतून तारीखवार ऐतिहासिक माहिती मिळाली असून त्यातून त्या काळातील घटनांची निश्चित अशी भारतीय कालसूची ठरवता येते. अलेक्झांडरच्या इतिहासकारांनी त्यावेळच्या सामाजिक आणि आर्थिक स्थितीविषयी महत्त्वाची माहिती आपल्याला पुरवली आहे. या इतिहास लेखकांनी सतीच्या प्रथेबद्दल, गरिबीमुळे शेतकरी करत असलेल्या मुलींच्या विक्रीबद्दल, वायव्येकडे असलेल्या बैलांच्या उत्तम वनांबद्दल लिहून ठेवले आहे. अलेक्झांडरने वायव्य भारतातून 2 लाख बैल ग्रीसमध्ये मॅसेडोनियाला पाठवून दिले होते. तो काळ भारतातील सुतारकामाच्या कलेच्या उत्कर्षाचा होता आणि सुतार उत्तम रथ, बोटी आणि जहाजे बांधत असत. अलेक्झांडरच्या घुसखोरीने वायव्य भारतातील बारीकसारीक राज्यांचा बिमोड झाला आणि त्याचमुळे मौर्य साम्राज्याच्या विस्ताराचा त्या भागातील मार्ग मोकळा झाला. त्या काळातील प्रथेप्रमाणे मौर्य साम्राज्याची स्थापना करणाऱ्या चंद्रगुप्त मौर्याला अलेक्झांडरच्या सैन्याच्या कार्यपद्धतीचा अंदाज आला होता आणि हा अंदाज नंद साम्राज्य धुळीला मिळवण्यासाठी त्याला प्रचंड उपयोगी ठरला होता.